या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ बीएड द्वितीय वर्ष, विषय जेंडर शाळा आणि समाज, 423 नंबरचा जो विषय आहे त्या विषयाचा आज पेपर आहे. या पेपरच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हेच प्रश्न या ठिकाणी आपल्याला पेपरला विचारले जाणार आहेत, त्याच्यामुळं नक्कीच हे प्रश्न तुम्ही सर्वांनी या ठिकाणी पाहायचे आहेत. त्याचे मुद्दे आपण या ठिकाणी पाठ करायचे आहेत. पहा, पहिला प्रश्न आहे, मूल्याचे प्रकार थोडक्यात स्पष्ट करा. पहा, आपल्याला प्रश्न विचार जाईल, मूल्यांचे प्रकार सांगा, तर आपल्याला मूल्यांचे प्रकार माहिती असणं गरजेचं आहे. तर पहिला मूल्य आहे पहा, बौद्धिक मूल्य, भावनिक मूल्य, सामाजिक मूल्य, सौंदर्यविषयक मूल्य आणि आध्यात्मिक मूल्य हे मूल्यांचे प्रकार आहेत. मग त्याच्यामध्ये आपण थोडक्यात माहिती त्या ठिकाणी लिहिणार आहोत. म्हणजे आपल्याला अगोदर मूल्यांचे प्रकार माहिती असणं गरजेचं आहे. हे पाच प्रकार तुम्हाला काय करायचे आहेत, पाठ करायचे आहेत. हा प्रश्न विचारला जाणार आहे. त्यानंतर कोठारी आयोगाच्या प्राथमिक शिक्षणातील शिफारसी, म्हणजे हे जे प्रश्न घेतलेले आहेत मी ते परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे प्रश्नच घेतलेले आहेत, त्याच्यामुळं तुम्ही हे प्रश्न काय करायचे आहेत, पाहायचे आहेत आणि लक्षात ठेवायचे आहेत. कोठारी आयोगाच्या प्राथमिक शिक्षणातील शिफारसी सांगा. तर पहा, कोठारी आयोगाच्या प्राथमिक शिक्षणातील शिफारसी कोणत्या आहेत? तर दाखल वय सर्वत्र सारखे, पहिली व दुसरीसाठी एकच अध्यापन घटक असावा, क्रीडन पद्धतीचा अवलंब करणे गरजेचं आहे, अंशकालीन शिक्षणाची सोय, मुलींचे शिक्षण, शिक्षक संख्येत वाढ, आश्रमशाळा अधिक प्रमाणात स्थापन कराव्यात आणि आदिवासी भागात काम करणाऱ्यांसाठी जास्त पगार, अशा पद्धतीच्या कोठारी आयोगाच्या प्राथमिक शिक्षणातील शिफारसी या ठिकाणी आहेत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, बहुवर्ग अध्यापनाची मूलतत्वे थोडक्यात स्पष्ट करा. तर बहुवर्ग अध्यापनाची मूलतत्वे काय आहेत? तर एकच शालेय समाज, व्यवसायाला महत्त्व, वर्गनायकाची मदत, समावेशकाचे गटकार्य, तास कमी वेळाचे, 2 सत्रात शाळेचे वेळापत्रक आणि वैयक्तिक लक्ष हे बहुवर्ग अध्यापनाची मूलतत्वे आपल्याला थोडक्यात सांगता येईल. त्यानंतर बहुवर्ग अध्यापनाचे घटक आणि मूलतत्वे हे दोन्ही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. बहुवर्ग अध्यापनाचे घटक थोडक्यात स्पष्ट करा. तर घटक कोणते? तर प्रत्यक्ष अध्यापन, वर्गनायकाची मदत, गटकार्य अध्ययन, सामूहिक अध्यापन व कार्य, वर्गाबाहेर उपक्रम, जादा तास, पूरक वाचन आणि समाजाचा सहभाग हे बहुवर्ग अध्यापनाचे घटक आपल्याला त्या ठिकाणी पाठ करायचे आहेत. त्यानंतर पुढं प्रश्न आहे पहा, महात्मा फुले शिक्षण हमी योजनेचे वैशिष्ट्य थोडक्यात स्पष्ट करा. पहा, आता महात्मा फुले शिक्षण हमी योजनेचे वैशिष्ट्य काय आहेत? तर सोयीच्या वेळेत शाळा, विद्यार्थी संख्या मर्यादित, गरजाधिष्ठित अभ्यासक्रम, स्वयंसेवक हा मार्गदर्शक, शैक्षणिक उपक्रमावर भर, जीवन अनुभवाचा शिक्षणात उपयोग, परिसर अनुभवाचा उपयोग, स्वतःच्या गतीप्रमाणे शिकण्याचे स्वातंत्र्य, स्वाध्ययनास प्राधान्य आणि वैयक्तिक कामात लवचिकता, अशा पद्धतीने महात्मा फुले शिक्षण हमी योजनेचे वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतील. पहा, म्हणजे हे जेंडर शाळा आणि समाज यामधील हा महत्त्वाचा प्रश्न आहे. महात्मा फुले शिक्षण हमी योजनेचे वैशिष्ट्य थोडक्यात स्पष्ट करा आणि परीक्षेला देखील 100% हा विचारला जाणार आहे. त्याच्यामुळे हे जे महात्मा फुले शिक्षण हमी योजनेचे वैशिष्ट्य आहे ते आपल्याला तोंडपाठ करायचे आहेत. कोणकोणते आहेत? तर सुईच्या वेळेत शाळा, विद्यार्थी संख्या मर्यादित, गरजाधिष्ठित अभ्यासक्रम, स्वयंसेवक हा मार्गदर्शक, शैक्षणिक उपक्रमावर भर, जीवन अनुभवाचा शिक्षणात उपयोग, परिसर अनुभवाचा उपयोग, स्वतःच्या गतीप्रमाणे शिकण्याचे स्वातंत्र्य आणि स्वाध्ययनास प्राधान्य आणि वैयक्तिक कामात लवचिकता, अशा पद्धतीचे हे 10 महात्मा फुले शिक्षण हमी योजनेचे वैशिष्ट्य या ठिकाणी मी सांगितलेले आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर MSCERTची भूमिका व कार्य थोडक्यात स्पष्ट करा. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. MSCERTची भूमिका व कार्य थोडक्यात स्पष्ट करा. काय आहे? तर राज्य पातळीवरील शिखर संस्था म्हणून कार्य करणारी ही MSCERT ही संस्था आहे. शैक्षणिक बाबीसंबंधी सल्ला आणि सहकार्य ही संस्था करत असते. गुणवत्ता वाढीसाठी प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्याचं काम करत असते. अभ्यासक्रम पुनर्रचना करण्याचं देखील कार्य ही संस्था करते. त्यानंतर सेवापूर्व व सेवांतर्गत शिक्षण प्रशिक्षण देणे, अध्ययन अध्यापनविषयक साहित्य विकसित करणे, त्याचबरोबर उद्बोधन वर्गांचे आयोजन करणे, राष्ट्रीय स्तरावरील शिक्षणासाठी समन्वय साधून कार्य करणे, शैक्षणिक कार्यावर नियंत्रण ठेवून प्रगतीचा आढावा घेणे, जीवन शिक्षण मासिक व अन्य शैक्षणिक साहित्य प्रकाशित करणे. म्हणजे अशा पद्धतीचं हे MSCERTचं कार्य या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. पहा, परत एकदा पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे. MSCERTचे कार्य सांगा. तर काय कार्य आहे? महत्त्वाचे मुद्दे पहा. राज्य पातळीवरील शिखर संस्था म्हणून कार्य, शैक्षणिक बाबीसंबंधी सल्ला व सहकार्य, गुणवत्ता वाढीसाठी प्रेरणा व प्रोत्साहन, अभ्यासक्रम पुनर्रचना करणे, सेवापूर्व सेवांतर्गत शिक्षण प्रशिक्षण, अध्ययन अध्यापनविषयक साहित्य विकसित करणे, त्यानंतर उद्बोधन वर्गाचे आयोजन करणे, राष्ट्रीय स्तरावरील संस्थांसाठी समन्वय साधून कार्य करणे, शैक्षणिक कार्यावर सनियंत्रण ठेवून प्रगतीचा आढावा घेणे, जीवन शिक्षण मासिक व अन्य शैक्षणिक साहित्य प्रकाशित करणे. त्यानंतर महाराष्ट्र शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था औरंगाबादचे वैशिष्ट्ये व कार्य थोडक्यात स्पष्ट करा. पहा, पहिलं कार्य आणि किंवा उद्दिष्ट आहे जिल्हा प्राथमिक शिक्षण प्रकल्पाची उद्दिष्टे माहिती करून देणे, शिक्षण क्षेत्रातील अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देणे, आवश्यक व उपयुक्त साहित्याची निर्मिती करणे, व्यवस्थापकीय क्षमतेचा विकास करणे, प्रशिक्षण दर्जा सुधारण्यासाठी प्रयत्न करणे, निर्मित क्षमतेचा विकास घडवून आणणे, प्रतिभासंपन्न लेख जीवन शिक्षणात प्रसिद्ध करणे, योजना राबवण्यासाठी सल्ला देणे व सहकार्य करणे हे या ठिकाणी महाराष्ट्र शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था औरंगाबादचे उद्दिष्टे आणि कार्य आहेत. त्यानंतर शिक्षकाच्या व्यवसायाचे वैशिष्ट्य थोडक्यात स्पष्ट करा.
तर शिक्षकाचे व्यवसायाचे वैशिष्ट्ये काय आहेत? उत्पादक सेवेचा व्यवसाय, वैयक्तिक व सामाजिक विकासाचा पाया, संस्कारक्षम जीवनमानाशी संबंध असणारा व्यवसाय, सामाजिक परिवर्तन घडून आणणारा व्यवसाय, एक सेवाव्रत, ज्ञान अद्ययावत ठेवणारा व्यवसाय, विविध भूमिका पालन व्यवसाय, तंत्रज्ञ कलावंत बुद्धिमत्ताची निर्मिती केंद्र असणारा व्यवसाय. अशा पद्धतीने या ठिकाणी शिक्षकाच्या व्यवसायाची वैशिष्ट्ये आपल्याला स्पष्ट करता येणं गरजेचं आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षकाची कामे, माध्यमिक शिक्षकाची कामे आणि उच्च माध्यमिक शिक्षकाची कामे यापैकी एक प्रश्न हा हमखास आपल्याला परीक्षेमध्ये असणार आहे. पहा, प्राथमिक शिक्षकांची कामे कोणती तर थोडक्यात स्पष्ट करा. तर पटनोंदणी करणे, जनगणना व निवडणुकीची कामे, सेवांतर्गत प्रशिक्षण, केंद्र शाळेतील सभांना हजर राहणे, शिक्षक पालक मेळावा, सर्व शिक्षण मोहिमेचे कार्य, उपचारात्मक शिक्षण, शाळाबाह्य विद्यार्थी शिक्षण योजना अशा पद्धतीचे हे प्राथमिक शिक्षकाची 8 कामे या ठिकाणी आपण पाहिले. परत एकदा पहा, प्राथमिक शिक्षकाचे कोणकोणती कामे आहेत तर पटनोंदणी करणे, जनगणना व निवडणुकीची कामे करणे, सेवांतर्गत प्रशिक्षण, केंद्र शाळेतील सभांना हजर राहणे, शिक्षक पालक मेळावा, सर्व शिक्षण मोहिमेचे कार्य, उपचारात्मक शिक्षण आणि शाळाबाह्य विद्यार्थी शिक्षण योजना ही प्राथमिक शिक्षकाची प्रमुख कामे आहेत. त्यानंतर माध्यमिक शिक्षकाची कार्य थोडक्यात स्पष्ट करा. तर काय आहेत? मानवी संबंध ठेवणे, नवीन प्रवाहाची ओळख व पूर्तता करणे, अभ्यासपूरक कार्यक्रम, व्यावसायिक मार्गदर्शन अशा पद्धतीने. त्याचबरोबर इयत्ता 10वीच्या शिक्षकांची विशेष कार्य आणि शिक्षकांनी स्वतःची गुणवत्ता वाढवणे हे माध्यमिक शिक्षकाचे कार्य आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतील. त्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षकाची कामे थोडक्यात स्पष्ट करा. अंतर्गत परीक्षांचे नियोजन व मूल्यमापन करणे, विज्ञान शाखेच्या शिक्षकांशी प्रात्यक्षिक कामे, अभ्यासपूरक कार्यक्रमाचे आयोजन, शाळाबाह्य उपक्रमांना भेटी, चर्चासत्रांना उपस्थिती, CETच्या परीक्षेसाठी मार्गदर्शन, मोबाईल सेवा आणि व्यवसाय मार्गदर्शन हे उच्च माध्यमिक शिक्षकाची कामे. पुन्हा एकदा पहा, महत्त्वाचा प्रश्न, उच्च माध्यमिक शिक्षकाची कामे थोडक्यात स्पष्ट करा. काय आहेत? तर अंतर्गत परीक्षांचे नियोजन आणि मूल्यमापन करणे, विज्ञान शाखेच्या शिक्षकाची प्रात्यक्षिक कामे, अभ्यासपूरक कार्यक्रमांचं आयोजन करणे, शाळाबाह्य उपक्रमांना भेटी देणे, चर्चासत्रांना उपस्थित राहणे, त्यानंतर CETच्या परीक्षासाठी मार्गदर्शन करणे, मोबाईल सेवा आणि व्यवसाय मार्गदर्शन करणे अशा पद्धतीचं उच्च माध्यमिक शिक्षकाची आपल्याला कामे सांगता येतील. त्यानंतर आधुनिक समाजशास्त्रज्ञ समाजाचे वर्गीकरण कसे करतील? पहा, आधुनिक समाजशास्त्रज्ञ समाजाचे वर्गीकरण कसं करतील? तर अतिश्रीमंत, उच्च मध्यमवर्गीय, मध्यमवर्गीय, कनिष्ठवर्गीय आणि दारिद्र्य रेषेखालील असं आधुनिक समाजशास्त्र समाजाचे वर्गीकरण करतील. त्यानंतर अनौपचारिक शिक्षणाचे वैशिष्ट्ये व महत्त्व थोडक्यात स्पष्ट करा. पहा, अनौपचारिक शिक्षणाचे वैशिष्ट्य आणि महत्त्व तर अर्धवेळ व अंशकालीन शिक्षण, अर्धवेळ व अंशकालीन शिक्षण, अध्यापनापेक्षा अध्ययनावर भर, शिक्षक विद्यार्थी संबंध समपातळीत असतात, शैक्षणिक कार्यात विविधता असते, शैक्षणिक कामात लवचिकता असते, उपक्रमात सहभाग घेण्यास मोकळीक असते. अशा पद्धतीने अनौपचारिक शिक्षणाचे वैशिष्ट्य आणि महत्त्व आपण थोडक्यात स्पष्ट करू शकतो. त्यानंतर जिल्हा परिषद शैक्षणिक प्रशासन संरचना थोडक्यात स्पष्ट करा. पहा, जिल्हा परिषदची जी शैक्षणिक प्रशासन संरचना आहे ती थोडक्यात स्पष्ट करायची. पहा, आता या ठिकाणी आपण पाहूया जिल्हा परिषद शैक्षणिक प्रशासन संरचना. त्यामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष आणि त्यानंतर पहा त्याचे तीन उपभाग आहेत. अध्यक्षानंतर काय होते? मुख्य कार्यकारी अधिकारी, स्थायी समिती चेअरमन आणि विशेष समिती सभापती. म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारीमध्ये जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी माध्यमिकचा, उपशिक्षणाधिकारी आणि शिक्षण विस्तार अधिकारी. तर विषय समिती सभापती याच्यामध्ये शिक्षण समिती येते, त्यामध्ये जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी प्राथमिक विभाग, त्यानंतर उपशिक्षण अधिकारी आणि विस्तार अधिकारी. अशा पद्धतीची जिल्हा परिषद शैक्षणिक प्रशासन संरचना या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने आपण आज या ठिकाणी जेंडर शाळा आणि समाज, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ द्वितीय वर्ष, या द्वितीय वर्षाचा हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न, IMP प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर माझा चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.